नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्या. दही भाताचा अत्यंत खास प्रभावी हा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. हे केल्याने आपले पितृ होतील तृप्त आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. मुलांच्या अडचणी दूर होतील. चोवीस तासात आपल्याला रिझल्ट मिळेल. श्री स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. आता पितृपक्ष जो आहे तो आज संपणार आहे. सर्व पितृ अमावस्येला हा पितृ अमावस्येचा पंधरावा शेवटचा दिवस असतो. तुम्हाला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा काहीच जमली नाही तर अवश्य तुम्ही या सेवा नक्की करा. कारण बघा, पितरांच्या आपल्यावरती आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद जितका महत्त्वाचा असतो तितकाच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा आहे. कारण आपला पित्रा जो आपल्याला जो हा जन्म मिळाला मिळालेला आहे तो आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळेच मिळालेला आहे. त्यामुळे पितरांमुळे त्यांचे स्मरण करून त्यांचे आभार मानण्याचे दिवस असतात. काही कारण कारणामुळे वेळेच्या अभावी जर तुम्ही पितरांचे स्मरण केलेलं नसेल तर पितरांसाठी आजचा हा खास उ महत्त्वाचा उपाय आहे. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या. तुम्ही हा उपाय करा. जो मी तुम्हाला दही भाताचा उपाय सांगणार आहे तो आवर्जून करावा. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की बॅड पॅच सुरू असतो. आपण म्हणतो ना की बॅड पॅच सुरू आहे, काहीतरी वाईट असं घटना घ घडणार आहे. त्यामुळे किती काम करा, किती मेहनत घ्या, तरी देखील तुम्हाला हवं तसं यश मिळत नाही किंवा त्यांचा मोबदला आपल्याला जसा हवा तसा मिळत नाही. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप कष्ट करतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो, तरी पण आपल्याला यश मिळत नाही. म्हणून आपण आज आवर्जून म्हणजे आवर्जून आपल्याला ही सेवा करायला पाहिजे. आणि त्यामध्ये कितीही मेहनत केली तरी नशीब आपल्याला साथ देत नाही. आणि की घरामध्ये तुम्ही किती व्यवस्थित वागा, किती काहीतरी व्यवस्थित बोला, वादविवाद हे ठरलेलेच असतात, ते होतात असतात. पती पत्नीमध्ये पण तुम्ही किती तुमच्या नवऱ्या बायकोमध्ये किती नवऱ्याने बायकोला समजून घेतलं तरी वाद होतात. घरामध्ये काही ना काही कारणामुळे भांडणे होतात, त्यामुळे मुलं आजारी पडतात. त्यामुळे आपण ज्या आपण घरातील जे सदस्य आहेत ते वारंवार आजारी पडतात. एक झालं की एक माणूस आजारी पडत राहतो. अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च होतो. आई वडिलांना खूप उलटसुलट बोलतात, अतिशय टोकाची भांडणं होतात. घरामध्ये कोणाचं पटत नाही एकमेकाशी. मुलांचं शिक्षण व्यवस्थित पार पडत नाही. मुलांना शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येतात. लग्न त्यांची जुळत नाहीत. मुलांना नोकऱ्या लागत नाही. संतान प्राप्ती होत नाही. हे सगळे जे कारण आहे तर ते बघा, आपला जो वाईट काळ आहे तो म्हणजे जो बॅड पॅच आपण म्हणतो ना, म्हणत असतो ना की त्यामुळे असतात. आपल्या पितरांची सेवा आपल्याकडून किंवा आपल्या आधीच्या पिढीकडून राहिलेली असते आणि आपल्या पितरांची सेवा देखील आपल्याकडून होत नसते. तर हा द हा पॅच दूर करण्यासाठी आपल्याला पितृदो पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करायचे आहेत. उद्याच्या दिवशी जर तुम्ही म्हणजे आजच्या दिवशी अमावस्येला तर सर्वांनी हा उपाय करायचाच आहे. त्याचबरोबर तुम्ही दर अमावस्येला देखील हा उपाय तुम्ही करू शकता.
खूप छान फरक पडतो. शंभर टक्के याचा छान फरक असा तुम्हाला दिसणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला खूप विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करण्यासाठी मी सांगत आहे. जीवनातील जीवनामध्ये खूप चांगला बदल यामुळे घडतो. त्यामुळे उद्याच्या सर्वपित्री अमावस्येला हा उपाय आवर्जून करावा. बघा, सर्वपित्री अमावस्या म्हटलं तर आपल्याला आपल्या घरचे पित्र अगोदर अगोदरच्या तिथीला झाले असले तरी या दिवशी पुन्हा एकदा आपल्या पित्रांसाठी नैवेद्य काढायचा असतो, कावळ्याला घास द्यायचा असतो, त्याने देखील आपले पितृदोष दूर होतात. तर सर्वपित्री अमावस्या शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री पहाटे चार वाजता सुरू होत आहे आणि ती रविवारी उत्तर रात्री एक म्हणजे एक वाजून तेवीस मिनिटांनी संपत आहे. तर उगवत्या तिथीनुसार एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या असणार आहे. तर या दिवशी आपल्याला जे काही उपाय मी सांगणार आहे तर ते तुम्हाला हे उपाय दिवसभर कधी पण करू शकता. अगदीच हे उपाय तुम्हाला अगदीच हे उपाय तुम्ही दर अमावस्येला, दर पौर्णिमेला, दर एकादशीला करू शकता. हे लक्षात ठेवा की चला आपण जाणून घेऊया आपण उपाय कुठले करायचे आणि तर ते का करायचे आहेत. जे काही करायचे आहे त्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे भात, दुसरं म्हणजे दही. आता या दोन ह्या दोन गोष्टी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सहज उपलब्ध होतात. अशाच या गोष्टी गोष्टी पण आपण या गो गोष्टीने आपल्याला पितृदोष दूर होऊ शकतात हे अनेकांना ठाऊक नाही. तर आज मी तुम्हाला पाच दही भाताचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी जो एक तुम्हाला कुठलाही जो सोयीचा वाटला तो तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. पितरांना शांत शांत करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा उपाय आहे, जो आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच बाहेर तुमच्या अंगणामध्ये थोडासा दही भाताचा नैवेद्य आहे. हा नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर ठेवू शकता किंवा वडाच्या झाडावर जे पान असतं ते पानावर किंवा पत्रावळीवर तुम्ही ठेवू शकता किंवा डिशमध्ये ते पुन्हा वापरत असेल तर ठेवू शकता. आणि ही डिश फेकून द्यायची नाही, तर प्रत्येक वेळेस आपण जे उपाय करणार आहे तेव्हा हीच डिश आपल्याला वापरायची आहे. तर बघा, या डिशमध्ये आपल्याला भात आणि दही एकत्र करून ठेवायचं आहे आणि भात शिजवत असताना त्या भातामध्ये तेलही घालायचं नाही, मीठही घालायचं नाही. फक्त मूठभर तांदूळ एका पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आणि तो भात शिजवायचा आहे. फक्त एका पाण्याने धुवायचा आहे, नाही धुतला तरी चालतो, पण एका पाण्याने धुवायचा हरकत नाही. तो शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही एकत्रित करायचा आणि आता हा भात आपल्याला शिजवणार शिजवणार आहे. तो भात आपल्याला खाण्यातील भात नसावा. उपायासाठी नेहमी वेगळा भात आपल्याला शिजवायचा आहे, लक्षात घ्या. आता अशा प्रकारचे आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. जसं जसं आपण देवांना नैवेद्य दाखवतो, भरीव चौकन करतो, तसं आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावर ही प्लेट ठेवायची किंवा पत्रावळी ठेवायची, त्याभोवती गोल आकार पाणी फिरवायचं. त्यानंतर पितरांना एक आमंत्रित करायचं आहे की हा नैवेद्य मनापासून तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही हा त्याचा स्वीकार करावा आणि ते आमचे दोष आहेत ते तुम्ही दूर करावे त्यां आणि तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृ देवताय नमः असं अकरा वेळेस म्हणायचं. अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे पक्षी जे कोणी येऊन ते भात खातील, त्यानंतर उरलेला भात आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा तो निर्माल्यामध्ये टाकला तरीही चालेल.
त्यानंतरचा जो दुसरा जो दुसरा उपाय आहे तो असा आहे की एक गौरी घ्यायची आहे. त्या गौरीवरती त्यावर दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या, त्यात तूप टाकायचं आणि प्रज्वलित करायचं. आता ही प्रज्वलित केल्यानं अशीच प्रकार अशाच प्रकारचे दही भात थोडासा त्यावर शिंपडायचा आहे आणि ओम पितृ देवताय नमः असं म्हणून, जेणेकरून हा नैवेद्य आपल्याला आपल्या पित्र्याला पित्राच्या आत्म्याला पोहोचेल आणि त्यांना शांती मिळेल. हा देखील उपाय खूप साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. त्यानंतर जो त्यानंतरचा जो तिसरा उपाय आहे तो असा करायचा की आपल्याला संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला प्रकार प्रत्येक दिशेच्या कोपऱ्याला हा दही भात आपल्याला टाकायचा आहे आणि आपल्या पित्राला आमंत्रित करायचं आहे. आपली जी काही इड्यापिडा आहे ती निघून जाण्यासाठी आपल्याला आमंत्रण द्यायचं आहे आणि आपल्या पित्राला तो दही भात आपल्याला द्यायचा आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हा पण उपाय आहे. त्यानंतर चौथा जो उपाय आहे तो आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे. आपल्या घरामध्ये प्रखर वा प्रखर पितृदोष असेल, वा वाईट बाधा असेल तो दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारचा एका प्लेटमध्ये घ्या, त्यावर पत्रवाळी किंवा नारळाची करवंटी असते त्यामध्ये ती करवंटी ठेवा. मुख्य दरवाजावरून सात वेळास तो आपल्याला ओवाळायचा आहे. हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी नेऊन टाकायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या की त्याला कोणी ओलांडणार नाही अशा प्रकारे टाका. बघा, घरातील सगळी नकारात्मकता दूर व्हायला मदत होते. तर हा उपाय आपण नक्कीच करू शकता. यानंतरचा जो पाचवा उपाय आहे तो कोणासाठी करायचा आहे तर तो तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सतत किती म्हणून दव दवाखाने औषधं पाणी केलं तरी बरं वाटत नसेल तर एखादी एखादी वे ती व्यक्ती एखादी ती व्यक्ती चांगली होती पण अचानक तिच्यामध्ये नकारात्मकता बदल घडू लागले, पण तिच्यामध्ये विश्वात रममाण असलेली अगदी तिच्याप्रमाणे एक प्रकारची मरगळ आलेली असते, तर तिला कोणीतरी वाईट बाधा वाईट बाधा झालेली आहे किंवा पितृदोषाची लक्षणे असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. अशाच प्रकारचे दही भात आपण बनवला असतो, जसा मुख्य दरवाजावर ओवाळला तशाच प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचा आहे. आणि समजा ती देखील ती व्यक्ती देखील घराच्या लहान मुलं असेल तर तुमचे पूर्वज जे जन्माला आले असेल, बघा बऱ्याचदा घरात एखादं लहान मूल जन्माला आलं की त्यांच्या शरीरावर एखादी खूण असते की आपल्या पूर्वज आपल्या घरी पुन्हा आलेले आहेत. मग ती मुलं काय करतात, खूप त्रास देतात, चिडचिड करतात. अशी समस्या आपल्या घरामध्ये असेल, मुलावरून जशी अशा प्रकारचं दहीभात ओवाळलं तर निश्चितच पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर हे पाच उपाय आपल्याला दहीभाताचे अत्यंत साध्या पद्धतीने आपल्याला करायचे आहेत. यामधला एकही उपाय असं तुम्हाला जमणार नाही असं वाटत असेल तर काय होणार नाही, कारण खूप सोप साधे सोपे हे उपाय आहेत. तर प्रत्येकाने हे उपाय करून बघा, आवर्जून करा आणि शंभर टक्के विश्वासाने करा, तुमचा पितृदोष नक्की दूर होईल. ज्याला प्रखर पितृदोष असतो ना त्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला अनेक कामामध्ये अडथळे येतात त्यांना नारायण नागबली करायला सांगतात. त्र्यंबकेश्वरला जाऊन यायला नारायण नागबली केल्या तर निश्चितच आपला पितृदोष दूर होतो. पण या गोष्टी करणं हे खूप सोपं नसतं. त्या ठिकाणी पैसा देखील भरपूर लागत असतो आणि ज्याची परिस्थिती बिकट असेल तर ते तो व्यक्ती कुठून आणणार कार्यक्रम, बरोबर ना? म्हणून त्या व्यक्तीने हे पैसा तर घाबरू नका, पैसा नाही तर काय, आपल्याकडे पैसा नाही तर घाबरू नका, पण हे आपण उपाय नक्की करू शकतो. दही भाताचे हे उपाय थांब तुम्ही आवर्जून करा आणि अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेला, एकादशीला जर तुम्ही हे उपाय केले तर वर्षभरामध्ये तुमचे प्रखर पितृदोष नक्की दूर होईल. बघा, यासोबत आपल्याला पितरांच्या काही सेवा देखील करायच्या असतात, जसं की दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त म्हणणं, पितृसूक्त म्हणणं किंवा श्रीमद्व श्री भागवत करणं, संक्षिप्त भागवत करणं. जो ग्रंथ आहे तो घरी घेऊन यायचा. एक पाठ केला तरी आपल्या अमावस्या आणि पौर्णिमा किंवा एकादशीच्या दिवशी हा पण केला तरी आपला प्रखर पितृदोष होत दूर होतो. या सेवा करत चला आणि लाभ घ्या. आणि व्यक्तिगत ओम पितृदेवताय नमः या मंत्राचे एक माळ जप करा. तुम्ही केली तर निश्चितपणे आपले पित्र आपल्यावर खुश होतील आणि प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. तसेच आपली पुढची जी पिढी आहे ती देखील सुखात जात असते आणि कुणाचे पित्र कुणाला त्रास द्यायला कधी येत नाही. जर आपल्याकडून पूर्वजां आपल्या पूर्वजांकडून जर काही चुका झाल्या असेल किंवा कळत नकळत मुद्दाम कोणीतरी काही करत करत नाही पण तसं झालं असेल किंवा आपल्याकडून अनावश्यकपणे होत असेल तर ते परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. आता आपण जाणूया की शेवटचा उपाय सांगून जाते. बघा, ज्यांनी पितृपक्षामध्ये पितरांसाठी काय सेवा काहीच सेवा नाही केली त्यांनी हा एक खूप महत्त्वाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. एक दिवा घ्या, जो आपल्या पितरांसाठी आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून लावा. हे कणकेचा दिवा तयार करा किंवा मातीची पंती घ्या, चालेल, आणि तांदळाच्या तांदळाचं आसन घ्या आणि त्यावरती आपल्याला कणकेचा दिवा किंवा जी पंती आहे ती ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचे तेल टाकायचं आहे आहे आणि मग ते तुम्ही जे देवासाठी वापरताय ते तेलमधील वापरलं तरी चालेल. त्यासाठी तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही जे देवासाठी वापरता ते तेल तुम्ही वापरलं तरी चालेल. असा हा दिवा तुम्ही उद्या संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी लावायचा आहे. जो दिवा आहे तो दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये किंवा दक्षिण भागामध्ये लावायचा आहे. कुठली जागा नसेल अशी जा बाल्कनी वगैरे तर तुम्ही घराची दक्षिण दिशेची भिंत आहे तिथे हा दिवा लावा. दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पित्राचे स्मरण करायचं आहे, ज्यांची ज्यांचा त्यांचे आशीर्वाद मागायचे आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.